Kolhapur आतील राधाबाई शिंदे इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं प्लास्टिक मुक्तीसाठी विशेष उपक्रम हाती घेतलाय. पहिल्यांदा स्वतःची शाळा प्लास्टिक मुक्त बनवली आहे. आता इतर शाळा, महाविद्यालयं आणि संपूर्ण जिल्हा प्लास्टिक मुक्त करण्यासाठी या शाळेतील विद्यार्थ्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना साकडं घातलंय. विद्यार्थ्यांच्या या भूमिकेचं जिल्हाधिकाऱ्यांनी कौतुक केलं. प्लास्टिक मुक्तीसाठी 100 दिवसाचं विशेष अभियान राबवण्यात येईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. Kolhapur आतील राधाबाई शिंदे इंग्लिश मीडियम स्कूलनं प्लास्टिक बंदी अभियान हाती घेतलंय. गेल्या 2 वर्षांपासून राधाबाई शिंदे शाळा प्लास्टिक मुक्त झाली आहे. शिक्षकांबरोबरच आता शाळेतील विद्यार्थी या अभियानात सक्रिय आहेत. आपली शाळा प्लास्टिक मुक्त झाल्यानंतर इतर शाळा आणि Kolhapur जिल्हा प्लास्टिक मुक्त करण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेत. प्लास्टिकला पर्याय म्हणून विद्यार्थ्यांनी कापडी पिशव्या तयार केल्या आहेत. आज राधाबाई शिंदे स्कूलमधील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेतली. त्यांनी सुमारे 550 कापडी पिशव्या जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केल्या. जिल्हा प्रशासनानं इको फ्रेंडली पॅकिंग करण्यासाठी स्पर्धा ठेवावी, उत्कृष्ट काम करणाऱ्या स्पर्धकांचा सत्कार करावा, शाळा आणि महाविद्यालयात प्लास्टिक बंदीची सक्ती करावी, केळीची पानं पॅकिंगसाठी वापरण्यासाठी जिल्हा प्रशासनानं जनजागृतीपर मोहीम राबवावी असं विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. राधाबाई शिंदे शाळेच्या या उपक्रमाचं जिल्हाधिकाऱ्यांनी कौतुक केलं. तसंच प्लास्टिक मुक्तीसाठी जिल्ह्यात 100 दिवसांची विशेष मोहीम राबवण्यात येईल असंही जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं. यावेळी मुख्याध्यापिका वैशाली नाईक यांच्यासह वीणा पटवर्धन, माधवी शिरवटकर, कल्याणी निंबाळकर, मिंटी चौगुले, वृषाली आरेकर यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.